रामकृष्ण हरी. सज्जन हो, एका सज्जन श्रोत्याने एक प्रश्न विचारलेला आहे की बाबा, तुम्ही सुरुवातीला रामकृष्ण हरी म्हणायचे, ते का बंद केलं? त्याचं उत्तर आहे, रामकृष्ण हरी म्हणतो आणि जोक्स करतो अशी एका श्रोत्याची प्रतिक्रिया होती. तर त्याला बरं वाटावं म्हणून ते रामकृष्ण हरी सोडून दिलं, त्या श्रोत्याचा सन्मान व्हावा म्हणून. तेव्हा रामकृष्ण हरी बंद करण्याचं कारण ते झालं, कारण त्याच्या वाचून आपला विनोद थांबत नाही. पण काहींना ते विनोद विषय नाही आवडत, म्हणून त्या श्रोत्याचा सन्मान म्हणून बंद केलेला आहे. त्यावर हा बऱ्याच दिवसाने, कदाचित सहा सात वर महिन्याने किंवा वर्षाने ही चांगली प्रतिक्रिया एकाने दिलेली आहे. तो म्हणतो की का बंद केलं, कारण त्याची जिज्ञासा आहे आणि श्रोत्याची जिज्ञासा त्याला प्रतिसाद देणं, कारण जिज्ञासा मारू नये असा एक आपला व्हिडिओ आहे. जिज्ञासा फार महत्त्वाची आहे. म्हणजे जिज्ञासा म्हणजे ज्ञातुम इच्छा, जाणण्याची इच्छा आहे त्या श्रोत्याची. किंवा तुम्ही प्रत्येक वेळी रामकृष्ण हरी म्हणायचे आणि मग व्हिडिओ सुरू करायचे, पण तुम्ही त्या विनोदामध्ये रामकृष्ण हरी म्हणायचं बंदच केलं, का केलं असा त्याचा प्रश्न आहे. तेव्हा त्या श्रोत्यांनी अशा प्रकारचं प्रतिक्रिया दिल्यावर चला आम्ही त्या श्रोत्यांना तुम्ही महेशाची या मूर्ती असं म्हणतो, आम्ही तुमच्याकडं पाहताना महेशाच्या मूर्तीसारखं पाहतो आणि सज्जन असा शब्द करूनच सज्जन श्रोते हो म्हणूनच आम्ही सुरुवात करतोय आत्ताही प्रत्येक व्हिडिओला. तेव्हा विनोदाच्या बाबतीमध्ये काहींना विनोद आवडतो, काहींना आवडत नाही ना, काहींना कळतो, काहींना कळत नाही, काही काहींना दोन तीन दिवसाने कळतो. तेव्हा विनोदाच्या विषयी जे पूर्वग्रह दुश्चित्त काहींची बुद्धी असते आणि काहींची प्रवृत्ती असते, ते उदास भकास वृत्तीचे जे असते, हलकट कुचकट मनाचे वगैरे, त्यांना हे विनोद किंवा काय दात काढून हसतंस अशा प्रकारची त्यांनी गृहीत धरलेलं आहे की विनोद हा जो आहे तो करायचा नसतो आणि हसायचा नसतो, असं त्यांनी एक गृहीत धरलेलं असते. आणि मग त्या प्रवृत्तीचे लोक त्यांना कसाही विनोद असू द्या, त्या विनोदातून प्रबोधन जरी असलं तरी त्यांना विनोद म्हटलं की बास त्यांनी गृहीत धरलेलं असतं की फालतू असतं. तेव्हा असं नसतं. मी कीर्तनकार आहे, अभ्यासू आहे, वेदांती माणूस आहे, व्याकरणातला मला गाढा अभ्यास आहे. असा माणूस कमरेखालचे विनोद करणार नाही. दहा पुस्तकं माझे विनोदावर आहेत आणि विनोद लोकांना आवडतो. हे एक हास्य रस आहे, नवरसापैकी एक रस आहे आणि त्या रसाने माणूस चार्जिंग होतो, आनंदाचं त्याचं प्रगटीकरण होतं, हास्य निर्माण होतं. तेव्हा अशा प्रकारचा जो रस आणि त्यातल्या सगळ्या गोष्टी कळणं हे काही श्रोत्यांना नाही जमत, पण ते आमचे श्रोते आहेत म्हणून त्याला प्रतिक्रिया आम्ही दिली नाही, फक्त रामकृष्ण हरी म्हणायचं बंद केलं. तेव्हा या ग्रस्ताने जे प्रश्न विचारलेला आहे बंद का केलं, त्याचं कारण हे आहे की तेवढ्या विनोदाचे जे आपले व्हिडिओ आहेत तेवढ्या भागापुरतं आपण ते बंद केलं, त्याला एक सन्मान म्हणून जाऊ द्या, आपला तो श्रोता आहे. आणि काय होतं, काही काही प्रतिक्रिया अशा असतात ना की त्या अनकलनीय असतात, त्याचं आकलन होणंच अवघड असतं. व्हिडिओ एकाने असा ऐकला, आत्ताची एक नवीन प्रतिक्रिया सांगतो आणि संपवतो. बोलण्यावरून माणूस कसा ओळखावा असा एक आपला व्हिडिओ आहे, त्याच्यावर दहा पंधरा लाख त्याच्यावर लोकांनी तो ऐकला आणि लोकांना तो दहा पंधरा लोकां लाख लोकांना आवडला. अजूनही तो व्हिडिओ बत्तीस चाळीस हजारापर्यंत दर अठ्ठावीस दिवसाला जातो इतर व्हिडिओबरोबर. असा तो खूप लोकांना तो बोलण्यावरून माणूस कसा ओळखावा हा व्हिडिओ आवडला. पण तो व्हिडिओ ऐकून सुद्धा एकाने अशी प्रतिक्रिया दिलेली एका सज्जन श्रोत्यांनी की युद्ध, भूकंप आणि कोरोना यानेच माणसं सुधारतात. आता बघा, ह्या त्याच्या म्हणण्याचा आणि त्या व्हिडिओच्या अर्थाचा काय संबंध आहे? बरं, त्याचं विश्लेषण काय नसतं, अनुभव नसतो, तर्क नसतं, प्रमाण नसतं आणि असं काहीतरी प्रबोधनात्मक किंवा असं सूचक काहीच नसतं किंवा प्रश्न पण विचारलेला नसतो. त्यांनी सिद्धांत बांधलेला आहे, युद्धाने, भूकंपाने आणि कोरोनाने माणसं सुधारतात, हे असं चांगलं बोलण्याने नामक असं. मग याचा अर्थ असा यायचा का की <clears throat> शांती, अहिंसा, दया, क्षमा हे जे सद्गुण आहेत हे सगळे मारून टाकायचे आणि युद्ध आणि कोरोना हे सगळं असं यायचं. किती म्हणजे विसंगत असे जे विचार असतात की त्या आणि त्या व्हिडिओचा काही संबंध नाही. आणि त्याची वृत्ती अशी आहे की जो युद्ध हा एक क्रोधाचा भाग आहे, क्रोधाने काय होतं? अहो, युद्ध म्हणजे आता फार तो एक मोठा विषय होईल. मला सांगायचा मुद्दा असा की काहींच्या प्रतिक्रिया संयमित असतात, काहीच्या सूचक असतात, काही प्रमाणबद्ध असतात आणि काहींना उत्तर देण्यासारखे असतात. म्हणून आपण शक्यतो कोणाला उत्तरं देत नाही, कारण ते दुखावू शकतात. पण या श्रोत्याने विचारलं का बंद केलं, त्याचं कारण असं आहे की त्या एका श्रोत्याचं म्हणणं असं होतं आणि त्याला त्याला आदरयुक्त त्याला आम्ही प्रतिसाद दिलेला आहे, म्हणून तेवढ्या भागापुरतं रामकृष्ण हरी बंद केलेला आहे. परत एकदा सर्व श्रोत्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आणि रामकृष्ण हरी.